नमस्कार, मी अनन्या, ananyas diary तुमचं मनापासून स्वागत. आणि मी तुम्हाला आज अशा ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे तुम्ही जर गेलात तर तुम्ही स्वतःलाच हरवून जाल. हे आज मी तुम्हाला जिथे नेते तिथे स्वतः शंकर देव वसलेले आहेत आणि ते अशा कड्या कपारीत म्हणजे आहे ना जा आहे तिथे ते. मला कधी कधी असा प्रश्न पडतो की देव अशा कड्या कपारीतच का जाऊन जातात. मग असं ते असू देत. आता चला आता आपण दर्शन घ्यायला जाऊया. अशी सगळीकडे मस्त हिरवळ आणि हा चढताना झालेला त्रास, भरपूर अशा पायऱ्या आहेत. एवढ्या सगळ्या पायऱ्या चढून वरती गेल्यानंतर आणि तिथे बघितल्यानंतर तुम्हाला जो अनुभव येईल त्याच्या पुढे आपल्याला झालेला त्रास काहीच नाही. चला तर मग आता आपण दर्शन घेऊया. आम्ही आलो, मला पण पण मला आत जायला थोडीशी भीती वाटत होती, कारण माझी आई आणि जेव्हा लहानपणी आलेले तेव्हा त्यांना प्रत्यक्षात साप साप दिसलेले, म्हणून मी जरा घाबरत होते, पण गेले. साप नव्हते पण भीती वाटत होती. तिथे आम्ही नमस्कार केला आणि बाहेर आलो आणि समोर बघतो तर काय, हा एवढा सुंदर असा धबधबा. त्या-, त्याला बघून माझं मन अगदी प्रसन्न झालं. आणि हा धबधबा तुम्ही जर प्रत्यक्षात बघितलात तर तुम्ही थक्क व्हाल. आणि हा नजारा तुम्हाला फक्त पावसाळ्यातूनच बघायला मिळेल हा. आणि हे ठिकाण मार्लेश्वर, जे देवरुखापासून फक्त वीस ते एकवीस किलोमीटर आहे. तिथं डोंगराच्या कड्या कर-, कबारीत लपलेला हा एवढसा धबधबा, ज्याला बघितला तुमचं मन प्रसन्न होईल. आणि या ठिकाणी माकडं खूप आहेत आणि त्याच्यावरनं माझे बाबा आणि मामा मला चिडवत होते की तुझी भावकी इथे कुठे आली म्हणून, पण माकड नाही ते सोडून द्या. आणि हा बघा, हा धबधबा तिथून तिथे तिथूनच आला ना वरून, तिथून खाली परत. आणि कुठल्याही पर्यटन स्थळी जाल तेव्हा स्वतःची काळजी घ्या. हा, बाय.